शिवसेना वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर टीजर रिलीज झालेला आहे. टीजरमधून हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घातला गेलाय. शिवसेना म्हणजे ज्वलंत हिंदुत्वाचा आरसा, बाळासाहेबांच्या समृद्ध विचारांचा वारसा. शिवसेनेकडून ठाकरे गटाला डिवचण्याचा प्रयत्न केला गेलाय. वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेचा टीजर रिलीज झालाय.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
आम्हाला एकच शब्द आठवतो दिघे साहेबांना, एकनाथ आता तुला लाखोंचे अश्रू पुसायचे आहे, तुला रडून चालणार नाही. ते शब्द आजही माझ्या कानामध्ये आहेत, आजही माझ्या कानात आहेत आणि मी अख्खा महाराष्ट्र माझा परिवार समजतो.